आता सर्व आवरलं, कपडे धुवून झाले आणि स्वामी झोपला त्यामुळे कपडे धुवून घेतले होते. किचन ओटा वगैरे आज थोडाफार आवरला आहे, जास्त आज काय पसारा नाही झाला आहे. आणि कपडे धुवून मी चालली होती वाळत घालायला. हे बघा इथे कपडे आहेत. दरवाजा जसा उघडला तसा याला जाग आली आणि हा आता उठला आहे. आणि ज्या वेळ पण जास्त झाला, येऊन देवपूजा वगैरे करायची आहे, त्यामुळे आता स्वामीलाच घेऊन मी आता टेरेसवर जाणार आहे. कपडे वगैरे वाळत घालून येते आणि त्याच्यानंतर मग देवपूजा वगैरे करायची आहे. आणि परी पण आता इथे झोपली आहे. चला तर मग टेरेसवर आली आहे आणि असं छान असं सगळ्याचे कपडे आहेत इथे. त्याचा वारा जास्त सुटला आहे. आणि हे असं बॅक कॅमेराने तुम्हाला दाखवते. टेरेसवरून आमच्या असं सर्व दिसतंय. छान असं ऊन पडले आणि आता इथे वरती असं डोंगर साईड दिसते, त्या साईडला आर्मी एरिया आहे. छान असं आहे. स्वामी पडेल अंगावर. सर्वांचीच झाडं आहेत थोडीफार. माझी इथे दोन तीन झाडं आहेत. इथे ब्रह्मकमळ आहे, हे माझं झाड आहे. हे असे दोन तीन झाडं इथे ठेवली आहेत. आणि इथे कपडे वगैरे धुण्यासाठी पण जागा ठेवली आहे. छान आहे, मोठा टेरेस आहे.
आदल्या दिवशी जे कपडे होते ते सर्व अगोदर काढून घेतले होते. मी रोज संध्याकाळचे कपडे वरती आणायला जातच नाही, कारण मी थोडं लेटनेच कपडे वाळत घालायला जाते. एक साधारण बारा साडेबारा नंतर वरती कपडे वाळत घालायला जाते, त्यामुळे संध्याकाळी का लगेच कपडे वाळतच नाही. थोडेफार ओलेच असतात, त्यामुळे मी काही संध्याकाळी आणायला जात नाही. त्यामुळे दुसऱ्या दिवशी जेव्हा दुसरे कपडे वाळत घालायला जाते ना तेव्हा सर्व एकदम कपडे घेऊन येते. आणि स्वामीला जर घेऊन गेलं ना तर स्वामी वरती धूळ वगैरे असेल त्यामध्ये सर्व खेळत राहतो आणि पुन्हा त्याला परत घरी येऊन धुवायचं वगैरे किंवा आंघोळ घालावी डबल कामं लागतात, त्यामुळे स्वामीला पण घेऊन जात नाही. कपडे वाळत घालून आले आणि ते स्वामीला औषध भरत होते आणि स्वामी औषधं खाऊन खूपच कंटाळा आला होता, त्यामुळे खूपच रडत होता.
झालं. गुड बॉय. झालं झालं झालं. उठा उठा उठा.
गेलं हे बघ, गेलं गेलं हे बघ, हे बघ, पडलं.
स्वामीला औषध भरवल्यामुळे तो खूप रडत होता, त्यामुळे त्याच्यासोबत मी काही ना काही मस्ती करत होती.
चिडू चिडू नाही पडलं.
त्याला खूप हसवण्यासाठी मी काही ना काही त्याला खेळवत होती इथे.
कुठे आले? बापरे, पडलं. कसं पडलं? गेलं, अरे परत पडलं. परत परत. कुठे आहे? कुठे आहे? रडू गेलं तुझं आता? रडू गेलं आत्ता.
परीचे डॅडू आज कामावरून लवकरच घरी आले होते, कारण आज जायचं होतं त्यांना गावाला आणि आज आमच्या गावी यात्रा होती. दिवाळीच्या आधी दोन दिवस आमच्या गावाला यात्रा असते, त्यासाठी परीचे डॅडू चालले होते. त्यामुळे आल्या आल्या पहिल्यांदा चहा बनवला आणि चहा वगैरे आम्ही दोघांनी घेतला आणि त्याच्यानंतर इथे मी गावाला देण्यासाठी फराळ काढत होती. दिवाळीला दोन दिवस अजून बाकी होते, त्यामुळे मी अजून पूर्ण फराळ काय बनवलाच नव्हता. चकली चिव सॉरी चकली आणि शंकरपाळी कर करंज्या एवढंच बनवलं होतं. शेव बनवायचा होता, चिवडा पण बनवायचा होता आणि लाडू बनवायचे होते, असं माझं प्लॅनिंग होतं. दोन दिवसात हे सर्व बनवणार होती, पण अचानक परचे डॅडू गावी जातो बोलले, त्यामुळे इथे मी जे होतं तेच त्यांना गावी दिलं होतं. दुसऱ्या दिवशी लगेचच परत कामावर यायचं होतं, त्यामुळे येणार होते आणि परत दिवाळीला सुट्ट्या पडल्यावर परत जाणार होते. आमचं जायचं का अजून प्लॅनिंग झालं नव्हतं, पण परिचय डॅडू हे जाणारच होते, त्यामुळे दोन दिवसांनी परत बाकीचं फराळ बनवल्यावर जायचं असं ठरलं होतं आणि जे होतं तेवढंच मी आता दिलं होतं. आणि यावेळी फराळ पण खूपच कमी बनवला होता, जेवढा जमेल तेवढाच बनवला होता, कारण स्वामी आजारी पण होता आणि स्वामी पण जास्त वेळ राहत वगैरे नाही, त्याला घेऊन वगैरे करायचं म्हटलं तर खूप अवघड होतं. त्यामुळे जेवढं थोडं थोडंच आहे, अजिबात बनवायचं नाही, सर्व विकत आणायचं असं प्लॅनिंग चाललं होता, पण अजिबात बनवायचं नाही, त्याच्यापेक्षा थोडं घरीच का बनवायचं म्हणून मी बनवला होता. मला बाहेरचा फराळ आवडतच नाही काही, त्यामुळे थोडा थोडा घरी बनवला तर त्यातलाच थोडा घरी वगैरे दिला. सर्व फराळ वगैरे पॅक करून दिला, बाकी काही गावाला न्यायच्या होत्या वस्तू त्या सर्व वगैरे दिला. त्याच्यानंतर परचे डॅडू गेले, त्याच्यानंतर मी माझ्या संध्याकाळच्या पूजेला लागली. संध्याकाळी वसुबाराची पूजा करायची होती, त्यामुळे सर्व पूजा वगैरे करून घेतली. आज वसुबारस होतं आणि वसुबाराची पूजा मी आज पहिल्यांदाच केली होती. आमच्या गावी पण केली नाही जात, त्यामुळे मला पण माहीत नाही वसुबाराची पूजा वगैरे करतात ती, त्या पण करतात ती माहीत होती, पण आमच्या घरी काय करतच नाही. पण ह्यावेळी मी पहिल्यांदाच पूजा पण केली होती. आणि आजची माझी पूजा तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.